सो गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात तुम्ही? स्वागत असा तुमचा माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर सकाळचे वाजले आहेत सहा आणि मी चालले आहे जिममध्ये. तर बघू शकताय मी किती फ्रेश आहे ते. मी पोचली आहे जिममध्ये. हो, हे बघा बकरे बकरे. ये ये गो ये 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 शी.
कधी येतात तिकडे? सकाळचे फक्त.
ते बघ ते बघ ते बघ, दिसले?
हम्म.
हे कालो आहे बघ,
नाही, असंच फिरत फिरत गेलो, म्हटलं असं होडी होडी खूप दिसले म्हणून विचारलं मासे कधी येतात ते.
कालो हा लागला तर रक्त येता माहिती कसला. कुल्ली कुल्ली एवढी बघित ते असेच येतात वाटतं हे सगळे. ही कसली माशी होत गो. मोठो व्हिडिओ काढतलो. व्हिडिओ काढले काय फोटो काढले तू?
तुम्ही जाणार नाही.
ओके.
हम्म, आता
हम्म, वर गेलो सूर्य.
डोंगरावर कोण असं काय होतं समजलं
<laughs> हम्म, बरा
सूर्याचा फोटो काढणार
काढ मरे.
सूर्य.
हम्म
दियाबत्ती देऊ लागला ह्याच्यात नका बघूया बघूया आता तुका क्वालिटी समजतली ना मोबायलाची.
गेले बघूया. हम्म हम्म
आता
हे मस्त मरे. हे तो पण माका दी, माझा आयफोन तुका घे.
हम्म, बरं हा फोन तुझो इथं व्लॉग साठी आहेत वाटतं स्पेशल.
हो हो
हा आता झूम ब्लरिंग.
हो.
हम्म.
डाउनलोड करूया सगळे आणि बघूया ना.
आहेत आमची दोन पिल्ल छोटी छोटीशी. हे बघा, ह्या एक डोळ उघडणार आहे, तुमका डोळ मारता. हो, हे बघा, दोन डोळे उघडलेले आहेत. पिल्लू छोटा आहे माझ्या भाऊ. हे बघ, फास फास करता दोघं, फास फास. मला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करू विसरू नका. बाय बाय, आता भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.